बिनधास्त चोऱ्या करा, चोरी पकडलीच तर चोरीचा माल परत करा आणि दुसरी चोरी करायला पुन्हा तयार व्हा. मित्र हो, सत्तेच्या अघोरी हव्यासामुळं भाजपाचा आणि देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा प्रतिमा पुरती डागाळून गेलेली आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सांभाळण्यामध्येच भाजपाचं स्वतःकडे सुद्धा दुर्लक्ष झालं आहे. वादग्रस्त मंत्री आणि नेते यांच्यामुळं महायुतीचं सरकार बदनामीच्या वादळामध्ये अडकलेलं आहे, गुरफटलेलं आहे. पण आता तर थेट राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार, त्यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या भोवती अवतीभोवती आता महाघोटाळ्याचं तुफान आलेलं आहे. तुफान. पुण्याच्या कोरेगाव पार्कमधली मोक्याची एक हजार आठशे चार कोटींची महारवतनाची चाळीस एकर जमीन अवघ्या तीनशे कोटीमध्ये खरेदी केल्याचं हे प्रकरण आता चांगलंच तापलंय. या प्रकरणामध्ये तब्बल एकवीस कोटी रुपयाची स्टॅम्प ड्युटी सुद्धा माफ करून घेण्यात आली. पुण्याचे तहसीलदार सूर्यकांत येवले यांना तर या प्रकरणी निलंबित केलेले आहे. पण एकंदर हे प्रकरण अधिक चिघळणार असल्याचं सुद्धा आता दिसू लागलेलं आहे. या प्रकरणामध्ये पार्थ पवार अडचणीत आलेले असले तरी अजित पवार हे मात्र हात झटकू लागले आहेत. अर्थात त्याचा काही उपयोग होणार नाही, पण प्रयत्न त्यांचा. मुख्यमंत्र्यांनी या चौकशीसाठी आता एका समितीची सुद्धा स्थापना केली. पण महायुतीचं सरकार आल्यापासून बघा या सरकारची सतत बदनामी होत आहे. कधी शिंदे गटाच्या मंत्र्यामुळं तर कधी अजित पवार यांच्या मंत्र्यामुळं. सरकार म्हणून जबाबदारी जरी सामूहिक असली तरी व्यक्तिशः देवेंद्र फडणवीस हे सर्वाधिक बदनाम होत आहेत. घोटाळे समोर येतात, भानगडी चव्हाट्यावर येतात, लोक तोंडात बोट घालून हे सगळं पाहतात आणि देवेंद्र फडणवीस काय करतात? क्लीन चिट देऊन भानगडीवर पांघरून घालतात. मग बदनाम तर व्हावंच लागेल ना हो. मनसेचे राजू पाटील यांनी अत्यंत खुमासदारपणे या तिघांची सुद्धा खिल्ली उडवली आहे. मैं तो बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए हे जे गाणं आहे ना, त्याचं विडंबन राजू पाटील यांनी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या बाबत केलंय. दोन डार्लिंगचे लाड पुरवण्या पुरवण्यात मुन्ना बदनाम झाला आहे असं त्यांनी म्हटलंय. मुन्ना बदनाम हुआ असं शीर्षक देत राजू पाटील यांनी एक ट्विट केलं. सध्या सरकारमध्ये घोटाळा करण्याची मोठी स्पर्धा सुरू आहे. बिनधास्त घोटाळे करा, दिल्लीवाले सांभाळून घेतील, हीच मानसिकता बनली आहे. आता पुण्याच्या जागेचा घोटाळा समोर येत आहे, पण या प्रकरणामध्ये सुद्धा काहीच होणार नाही, कारण बिनधास्त चोऱ्या करा, चोरी पकडलीच तर चोरीचा माल परत करा आणि दुसरी चोरी करायला पुन्हा तयार व्हा.
हीच मानसिकता सध्या सत्तेतील भागीदारीची झालेली आहे. किंबहुना तशी खात्रीच दिल्लेश्वरांनी दिलेली असावी. पण एक नक्की, दोन दोन डार्लिंगची लाड पुरवताना मुन्ना मात्र बदनाम होत आहे असं राजू पाटील यांनी म्हटलं आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यावर त्यांनी अगदी तिखट हल्ला चढवला. पण यात आपण थोडी दुरुस्ती करूया. दोन डार्लिंगमुळं मुन्ना बदनाम होत आहे असं नव्हे, तर तो आता बदनाम झालेलाच आहे. तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.